कारण आपल्या शेतातलीच फळं देतोय आपण सर्वांना, तर ती तुमच्या हस्तेच देऊया. अवनीश गुप्ता सर, योगेश चव्हाण.
5-6 वर्षाचा मुलगा आहे आणि मला त्याने खांद्यावर घेतलं आहे असं मला वाटत होतं. काही दिवसांनी वाटायला की मला खांद्यावर घेतल्यामुळे मला जरा जास्त दिसत असेल.
चला छान.
हां, तर मगाशी मला बोलता आलं नाही.
चला पुन्हा एकदा संवाद करू, काय अडचण नाही.
आता एवढं सांगितलं तुम्हाला लक्षात आलं.
हिवरे बाजारमध्ये.
समन्वय.
पण माझं दुर्दैव.
हा, एक आहे.
माझं दुर्दैव.
का असं अनुभव असतात ना खूप, त्यामुळे ते.